धोनीचा दोन हजार अकरा वर्ल्ड कप सिक्स, त्या क्षणाचं खरं महत्त्व काय होतं? शांत इमोशन. तर दोन एप्रिल दोन हजार अकरा, संपूर्ण भारत तेव्हा थांबला होता आणि एक सिक्स मारून एम एस धोनीने इतिहास घडवला होता. वर्ल्ड कप फायनल, पाच विकेट्स गेलेला. धोनीने काय ठरवलं होतं? तर श्रीलंकेचा मजबूत स्कोर, सचिन, सेहवाग लवकर बाद झाले होते. कॅमेरा विराटकडे, पण धोनीने स्वतःवर विश्वास ठेवला आणि वाटच बदलून टाकली. नवीन कुलशेखराचा बॉल धोनी पुढे होता आणि स्ट्रेट सिक्स. वानखेडे स्टेडियमवर छप्पर फाडलं होतं. तर ही केवळ मॅच नव्हती, ही एकशे एकवीस कोटी भारतीयांची अठ्ठावीस वर्षांची प्रतीक्षा होती. सचिन तेंडुलकरच्या डोळ्यात पाणी होतं, हरभजन सिंग रडत होता आणि धोनी शांतपणे देशासाठी आपलं काम करत होता. तो सिक्स अजूनही डोळ्यासमोर आहे का? तो सिक्सही तुम्हाला अजूनही आठवतो का? जय भारत कमेंट करा आणि तो क्षण परत जगा आणि हा व्हिडिओ आपल्या क्रिकेटप्रेमी मित्रापर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.